चला, हिस्टॉरिकल डेटापासून निफ्टीच्या सुरुवात करू आपण सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटापासून. नऊ पंधराला सपोर्ट रेजिस्टन्स चोवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राईसवर. सपोर्ट वॉल्यूमचा, रेजिस्टन्स वॉल्यूमचा, दोन्हीही एका स्ट्राईक प्राईसला. ठीक आहे. सपोर्ट कसं आहे? सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे चोवीस हजार सातशेवर. रेजिस्टन्स रेजिस्टन्स सध्या स्ट्रॉंग आहे. दोन्हीही एका स्ट्राईक प्राईसला आहे, सपोर्ट आणि रेजिस्टन्स.
नऊ सोळा सपोर्ट चोवीस हजार नऊशेवरून पंचवीस हजारवर आलेलं आहे, परंतु चोवीस हजार आठशेवर वीक टुवर्ड्स बॉटम झालेलं आहे. रेजिस्टन्स चोवीस हजार नऊशेवरून पंचवीस हजारवर आलेलं आहे. जे पंचवीस हजारचं जे काही पंचवीस हजार आठ लाईव्ह मार्केटमध्ये पंचवीस हजार तीन हे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स येत होतं. हे पंचवीस हजार तीन इथून म्हणजे ही ट्रेंड लाईन होती आपली, extreme top of the day हा होता, जे की आपण सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये याला प्रेडिक्ट केलं होतं. ठीक आहे, पुढं पाहू हिस्टॉरिकल डेटामध्ये. आता resistance shifted from bottom to top चोवीस नऊशेवरून पंचवीस हजारवर आलेलं आहे आणि सपोर्ट चोवीस हजार नऊशेवरून पंचवीस हजारवर आलेला आहे आणि इथं चोवीस हजार आठशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक आहे, तो सपोर्ट इथं वीक टुवर्ड्स बॉटम झाल्यामुळं पंचवीस हजार म्हणजे यू आर हाच त्याचा रेजिस्टन्स आहे. नऊ सतरा, आता हा सपोर्ट चोवीस पाचशेवर डब्ल्यू टी बी आहे. नऊ अठरा परत चोवीस हजार आठशेवर इथं वीक टुवर्ड्स बॉटम आहे. नऊ एकोणीस चोवीस हजार आठशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. नऊ वाजून वीस मिनिटाला चोवीस हजार आठशेवर वीक टुवर्ड्स बॉटम. आता चोवीस हजार नऊशे वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक आहे, नऊ वाजून बावीस मिनिट चोवीस हजार नऊशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. बघा ओरिजिनल सपोर्ट इथेच आहे चोवीस हजार पाचशेवर, जो की चोवीस हजार सॉरी पंचवीस हजारवर, जो की चोवीस हजार नऊशेवरून आलेलं आहे पंचवीस हजारवर. इथली पर्सेंटेज वाढायला आहे चोवीस हजार नऊशे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपणाला हे पाहायचं आहे की हा जो फॉल आलेला आहे अकरा पंचेचाळीसला आलेला आहे आणि इथून एक हे डायव्हर्जन मार्केटने घेतलेलं आहे चोवीस हजार आठशे बासष्टवरून. नऊ वाजून सत्तावीस मिनिट चोवीस नऊशेची पर्सेंटेज वाढत आहे परत. आता चोवीस हजार नऊशेला सपोर्ट जिथं होता तिथे गेलेला आहे, सपोर्ट जिथे होता तिथे गेलेला आहे. ठीक आहे, रेजिस्टन्स पंचवीस हजारवर आहे, जो की चोवीस हजार नऊशेवरून पंचवीस हजारवर आलेला आहे.
साडेनऊ, ठीक आहे, नऊ वाजून पन्नास मिनटाचा डेटा पाहू. सपोर्ट जिथे होता तिथे गेलेला. दहा वाजता सपोर्ट चोवीस नऊशे, रेजिस्टन्स पंचवीस हजार. साडेदहा ते सिच्युएशन आहे. साडे अकरा वाजता बघू. आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. बघा, साडे अकरा वाजता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला. अकरा बत्तीस आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. मार्केट कुठं आहे? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला. त्याची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार नऊशे चौऱ्याण्णव. चोवीस नऊशे चौऱ्याण्णव ही व्हॅल्यू आहे. अकरा बत्तीस, ठीक आहे. मार्केट त्या व्हॅल्यूला किती वाजता आलेलं आहे? इथं अकरा चाळीसला आलेलं आहे, म्हणजे आठ मिनिटानंतर. बघू सिनॅरिओ. पंच्याहत्तर टक्के, चौऱ्याहत्तर रेजिस्टन्स परत स्ट्रॉंग झालेलं आहे. ठीक आहे ना. मग तरी मार्केट एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आहे. सपोर्ट जो खालून वर आला होता परत खाली गेला, म्हणजे रेजिस्टन्सचं जेवढं बुलिश प्रेशर होतं तेवढं सपोर्टनं बेरिश प्रेशर क्रिएट केलं इकडं. म्हणजे सपोर्ट पंचवीस हजारवरून चोवीस हजार नऊशेवर गेलेला आहे आणि रेजिस्टन्स चोवीस हजार नऊशेवरून पंचवीस हजारवर आलेलं आहे. मग extreme top of the day तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये इथं सांगितलं होतं सकाळी की ही ट्रेंड लाईन लाईव्ह मार्केटमध्ये. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सकाळच्या व्हिडिओची तुम्हाला लिंक दिलेली आहे लाईव्ह स्ट्रीमिंगची, तुम्ही तो पाहू शकता. चौदा मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त. अकरा अडोतीस, अकरा एकोणचाळीस, अकरा चाळीस, अकरा एक्केचाळीस, अकरा पंचेचाळीस म्हणजे या कॅन्डलमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हे चोवीस नऊशे शहाण्णव. कुठे चोवीस नऊशे शहाण्णव? हा बघा, ही कॅन्डलचा टायमिंग अकरा चाळीस आणि ही अकरा पंचेचाळीसची कॅन्डल बरोबर. इथून एक फॉल कुठंपर्यंत? सपोर्ट कुठं आहे आता? सपोर्ट चोवीस नऊशे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट चोवीस आठशे शेहेचाळीस पर्यंत. किती वाजता? अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला समजलं इथं आपणाला. चोवीस हजार नऊशेचं एक्सटेन्शन चोवीस आठशे शेहेचाळीस इथंपर्यंतचा हा ट्रेड होता. हे शेहेचाळीस इथं आहे, इथंपर्यंतचा. कोणी कोणी घेतला होता सांगा कमेंट बॉक्समध्ये. इथंपासून ते इथंपर्यंतचा होता. इथं बारा वीसला आलेलं आहे मार्केट, बारा वीस. सपोर्ट स्ट्रॉंग राहिलेच परत मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून वर बारा वीस. सपोर्ट चोवीस नऊशेवर आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून परत एक डायव्हर्जन मार्केटने हे इथून घेतलेलं आहे. एक डायव्हर्जन खाली एक्स्ट्रा, कारण या लेवलला त्यांना ऑलरेडी इथं ब्रेक केलं होतं म्हणून सेकंड टाईम इथं एक डायव्हर्जन खाली आलेलं आहे एक्स्ट्रा. तर एवढंच होतं आजच्या मार्केटमध्ये, दुसरं काही नव्हतं ॲनालिसिस करण्यासारखं असं विशेष.